नमस्कार, मी Kritika Kadam, A B nine T V Marathi news चॅनलमध्ये तुमचे स्वागत करते. वळूयात आजच्या ठळक बातम्यांकडे. संजय मंडलिक कोल्हापूर आणि हातकणंगले loksabha मतदारसंघामध्येही भाजपकडून धैर्यशील माने यांनाच उमेदवारी देण्यात आली. शिंदेंच्या शिवसेनेची पहिली यादी जाहीर, हिंगोलीतून पुन्हा हेमंत पाटील तर मुंबईतून Rahul शेवाळेंसह आठ उमेदवारांची घोषणा. अभिनेता Govinda याने केला शिवसेनेत प्रवेश. सीबीआयने प्रफुल्ल पटेल आणि एमओसीए आणि एअर इंडियाच्या तत्कालीन अधिकाऱ्यांना क्लीन चिट देऊन तपास बंद केला आहे. बंगळुरुच्या एच ए एलच्या धावपट्टीवरून भारताच्या स्वदेशी तेजस मार्क एक ए या लढाऊ विमानानं केलं पहिलं यशस्वी उड्डाण. हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांची महाराष्ट्रात जयंती तिथीप्रमाणे साजरी. अशाच नवनवीन घडामोडींसाठी पाहत रहा A B nine T V Marathi, नजर प्रत्येक घडामोडींवर.